नमस्कार, माझे नाव सुकन्या सिद्राम रामनवर, सोलापूर येथून बोलत आहे मी. माझी जी कविता आहे ती आपल्या देशाचे जे जवान सीमेवर लढत आहेत त्यांच्या कुटुंबियांच्या भावना व्यक्त करणारी आहे. माझ्या कवितेचं नाव आहे देह तुझा. देह तुझा तिरंग्यात लपेटलेला जाताना, काय सांगू माझ्या मनाला सावरताना. देह तुझा तिरंग्यात लपेटलेला जाताना, काय सांगू माझ्या मनाला सावरताना. बनले तुझ्या फोटोचे बॅनर, सजले चौका चौकात कॉर्नर. बनले तुझ्या फोटोचे बॅनर, सजले चौका चौकात कॉर्नर. तुझ्या नावा अगोदर शहीद जवान पाहताना, तुझ्या नावा अगोदर शहीद जवान पाहताना, काय सांगू माझ्या आसवांना सावरताना, काय सांगू माझ्या आसवांना सावरताना. देह तुझा तिरंग्यात लपेटलेला जाताना, देह तुझा तिरंग्यात लपेटलेला जाताना. मूर्ती तुझी आली पाहण्या गर्दी झाली, मूर्ती तुझी आली पाहण्या गर्दी झाली. हात पुढे होईना तुझ्या वस्तू घेताना, हात पुढे होईना तुझ्या वस्तू घेताना, काय सांगू माझ्या हातांना सावरताना. देह तुझा तिरंग्यात लपेटलेला जाताना, देह तुझा तिरंग्यात लपेटलेला जाताना. जमले गणगोत सारे, जमले गणगोत सारे, चौकडे वाहे दुःखाचे वारे. तुझ्या देहाला अशोकचक्र वाहताना, तुझ्या देहाला अशोकचक्र वाहताना, काय सांगू माझ्या हृदयाला सावरताना, काय सांगू माझ्या हृदयाला सावरताना. देह तुझा तिरंग्यात लपेटलेला जाताना, देह तुझा तिरंग्यात लपेटलेला जाताना. चंदनाच्या चितेवर फुलांचा मांडव सजला, चंदनाच्या चितेवर फुलांचा मांडव सजला. डोळ्यांचा बांध आसवांनी भिजला, डोळ्यांचा बांध आसवांनी भिजला. तुझ्या चितेला अग्नी देताना, तुझ्या चितेला अग्नी देताना, काय सांगू माझ्या पोटातल्या गर्भाला सावरताना, काय सांगू माझ्या पोटातल्या गर्भाला सावरताना. देह तुझा तिरंग्यात लपेटलेला जाताना, देह तुझा तिरंग्यात लपेटलेला जाताना. छत्र आमचे हरपले, स्वप्नांचे रान करपले. छत्र आमचे हरपले, स्वप्नांचे रान करपले. तुझ्यासोबत रंगवलेल्या स्वप्नांना, तुझ्यासोबत रंगवलेल्या स्वप्नांना, काय सांगू तुझ्या आठवणींना रंग भरताना, काय सांगू तुझ्या आठवणींना रंग भरताना. देह तुझा तिरंग्यात लपेटलेला जाताना, देह तुझा तिरंग्यात लपेटलेला जाताना, काय सांगू माझ्या मनाला सावरताना, काय सांगू माझ्या मनाला सावरताना. धन्यवाद.